महाभारत युद्धानंतर जिवंत राहिलेल्या योद्ध्यांचे काय झाले आणि ते कुठे गेले? महाभारत युद्धामध्ये जवळजवळ अठरा अक्षौहिणी सेनेने भाग घेतला होता. कौरवांच्या बाजूने अकरा अक्षौहिणी आणि पांडवांच्या बाजूने सात अक्षौहिणी सेना होती. युद्ध संपता संपता त्या अठरा दिवसांमध्ये दोन्ही बाजूच्या पूर्ण सेनेचा अंत झाला होता. महाभारत युद्धानंतर काही मोजकेच योद्धा जिवंत राहिले होते. त्या विनाशकारी युद्धामध्ये दोन्ही पक्षांचे खूप नुकसान झाले होते. तेव्हा जे योद्धा कौरव पक्षाच्या बाजूने लढले होते आणि जे जिवंत राहिले होते त्यांचे काय झाले? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात त्या योद्ध्यांविषयी आणि महाभारत युद्धानंतर ते कुठे निघून गेले. एक, कृपाचार्य. महाभारत युद्धामध्ये कृपाचार्य वाचले होते कारण त्यांना अमर होण्याचं वरदान होतं. त्यांच्या मृत्यूची कोणतीही कथा कुठेही उपलब्ध नाही. असं मानलं जातं की ते आजही जिवंत आहे. कृपाचार्य शरद्वान यांचे पुत्र होते. त्यांच्या मातेचे नाव जनपदी होते, जी इंद्रांनी पाठवलेली एक देवकन्या किंवा अप्सरा होती, जिला महर्षी गौतम यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी पाठवले होते. महर्षी गौतम आणि देवकन्या जनपदी यांना दोन मुलं झाली, ज्यांचा माता आणि पिता दोघांनीही जंगलामध्ये त्याग केला. तेव्हा तेथील राजा महाराज शांतनू हे जंगलामध्ये विहार करत असताना दोन्ही मुलांना पाहतात. त्यांच्यावर कृपा करून त्यांनी त्यांचे पालन पोषण केले. त्यांचं नाव कृप आणि कृपी पडले. कृपची बहीण कृपीचा विवाह द्रोणाचार्य यांच्याबरोबर झाला, ज्यांच्यामुळे एक महान पुत्र अश्वत्थामाचा जन्म झाला. महाभारत युद्ध संपल्यानंतर कृपाचार्य पांडवांकडे परत आले होते आणि त्यांचे कुलगुरू बनले होते. त्यांनी अभिमन्यू आणि उत्तराची मुलं परीक्षितला सुद्धा अस्त्रविद्या शिकवली होती. दोन, कृतवर्मा. कृतवर्मा यादव वंशाचे होते. त्यांना एका महारथी योद्ध्याच्या श्रेणीमध्ये ठेवले जात असे. महाभारत युद्धामध्ये कृतवर्मा यांच्या एक अक्षौहिणी सेनेबरोबर दुर्योधनच्या बाजूने युद्ध करण्यासाठी ते आले होते. कृतवर्मा कोणी साधारण नाही, तर एक बलशाली योद्धा होते. त्यांच्या पराक्रमाचे त्यांनी बऱ्याचदा प्रदर्शन केले होते.
महाभारतामध्ये त्यांनी भीमसेन, युधिष्ठिर आणि धृष्टद्युम्न यांना हरवले होते. तेव्हा कृतवर्मासमोर येऊन दुर्योधनला युद्धासाठी प्रोत्साहित केले होते. जेव्हा अश्वत्थामाने रात्रीच्या वेळी लपून अनितीने पांडव योद्ध्यांचा वध केला होता, तेव्हा कृतवर्माने तिथून जीव वाचवून पळून जात असलेल्या सैनिकांचा वध केला. भलेही ते महाभारत युद्धानंतर जिवंत राहिले होते, पण मौसल युद्धामध्ये सात्यकीने कृतवर्मांचे डोके धडापासून वेगळे केले आणि त्यांचा वध केला. तीन. अश्वत्थामा. अश्वत्थामा महाभारत महाकाव्यातील अत्यंत दुर्मिळ पात्र आहे, ज्याच्या जिवंत असण्याची चर्चा आजही होते. गुरु द्रोणाचार्य आणि त्यांची पत्नी कृपीने ऋषिकेशजवळ तमसा नदीच्या किनारी एका दिव्य गुहेमध्ये, ज्यामध्ये तपेश्वर नामक शिवलिंग होते, त्याची घोर तपश्चर्या केली. तेव्हा भगवान शिव यांनी त्यांना स्वतःच्या शक्तीच्या अंशातून एक पुत्र दिला होता. अश्वत्थामाच्या कपाळावर एक मणी होता, ज्यामुळे ते न थकता खूप वेळपर्यंत युद्ध करू शकत होते. गुरु द्रोणाचार्य यांना त्यांच्या मुलाच्या शक्तीवर एवढा भरवसा होता की त्याला कोणीही मारू शकत नाही. त्यामुळेच अश्वत्थामाच्या मृत्यूची बातमी ऐकून ते खूप दुःखामध्ये पडले होते. तेव्हा त्यांचा वध धृष्टद्युम्नने केला. जेव्हा अश्वत्थामाने झोपलेल्या निरपराध मुलांची हत्या केली, तेव्हा महाभारतानुसार पांडवांनी अश्वत्थामाला पकडून द्रौपदीसमोर आणले होते. अश्वत्थामाला त्यांनी केलेल्या पापांची जाणीव होती. ते पाहून द्रौपदीचे मन पघळले. द्रौपदी म्हणाली, आर्यपुत्र, हा गुरुपुत्र आणि ब्राह्मण आहे. ब्राह्मणाची हत्या करणे पाप आहे. अश्वत्थामाच्या वधामुळे त्याची माता कृपी सुद्धा माझ्याप्रमाणे पुत्र शोकामध्ये विलाप करेल. त्याची हत्या केल्यामुळे माझी मुलं परत येणार नाही, त्यामुळे तुम्ही त्याला मुक्त करा. त्यावेळी अश्वत्थामाच्या कपाळामधून मणी काढून आणि त्याचे केस कापून त्याला मुक्त केले होते. चार. वृषकेतू.
हे कर्णाच्या एका मुलाचे नाव आहे जो महाभारत युद्धानंतर जिवंत राहिला होता. त्याचे आठ भाऊ होते ज्यांचे नाव आहे वृषसेन, सत्यसेन, चित्रसेन, सुषेन, प्रसेन, वनसेन, शत्रुंजय आणि द्विपाल. फक्त वृषकेतूला सोडून या सगळ्या आठ मुलांचा महाभारत युद्धामध्ये मृत्यू झाला होता. कथेनुसार कर्णाने वृषकेतूला अस्त्र शस्त्र यांचे शिक्षण सुद्धा दिले होते आणि त्याला ब्रह्मास्त्रांचे सुद्धा ज्ञान होते. महाभारत युद्धानंतर कर्णाची एक पत्नी जिचे नाव वृषाली होते, ती कर्णाच्या चितेबरोबरच सती झाली होती. तोपर्यंत पांडवांना हे माहीत झालं होतं की कर्ण त्यांचा मोठा भाऊ होता. तेव्हा त्यांनी वृषकेतूला त्यांचा मुलगा मानून इंद्रप्रस्थचे राज्य त्याला सोपवले. पाच शकुनीपुत्र वृप्रचिती. शकुनीच्या पत्नीचे नाव आर्शी होते. त्यांच्या तीन मुलांचे वर्णन महाभारतामध्ये आहे, ज्यांचे नाव उलूक, वृकासूर आणि वृप्रचिती. यातील वृप्रचिती सगळ्यात छोटा मुलगा. शकुनीपुत्र वृकासूरचा जन्मसुद्धा एका यज्ञामुळे झाला होता. तो सुद्धा एक खडगधारी बलशाली योद्धा होता. महाभारत युद्धाच्या सतराव्या दिवशी नकुल आणि वृकासूरमध्ये युद्धामध्ये वृकासूरचा अंत झाला. शकुनीपुत्र उलूकला महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी पांडवांना घाबरवण्यासाठी पाठवले होते. त्याने पांडवांना दुर्योधनचा अपमानजनक संदेश ऐकवला होता. तेव्हा अर्जुन त्याला मारायला निघाला होता, पण भगवान श्रीकृष्णांनी असे म्हणून थांबवले, संदेशवाहकाची यामध्ये कोणतीही चूक नाही, तो तर फक्त त्याच्या राजाचा संदेश ऐकत आहे. युद्धाच्या अठराव्या दिवशी त्याचा वध सहदेवच्या हातून झाला. जोपर्यंत शकुनी जिवंत होता तोपर्यंत विप्रचिती एका प्रधानमंत्रीप्रमाणे गांधारचे राज्य चालवत होता. शकुनी आणि त्याच्या सगळ्या भावांच्या मृत्यूनंतर वृप्रचितीला गांधारचा राजा बनवले गेले. यांच्याशिवाय कौरव पक्षातील धृतराष्ट्र आणि गांधारी जिवंत राहिले. जे योद्धा पांडवांच्या बाजूने लढले होते आणि जिवंत राहिले होते त्यांची नावं या प्रकारे आहेत: युयुत्सु, सात्यकी, श्रीकृष्ण, पाच पांडव, श्रीकृष्णपुत्र प्रद्युम्न, भीमपुत्र सर्गव. कौरवांच्या बाजूने लढलेल्या या दोन योद्ध्यांना आजही जिवंत समजले जाते, ज्यांचं नाव आहे अश्वत्थामा आणि कृपाचार्य. तुम्हालाही असं वाटतं का ते आजही जिवंत आहेत की ती एक फक्त कथा आहे? हे कमेंट करून नक्की सांगा. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.